नमस्कार. आता मीराच्या घरी मीराची आई, बहीण आणि भाऊ आलेले असतात आणि निरूपा त्यांना बघून लगेच नाकतोंड मुरडायला सुरुवात करते आणि मनात म्हणते, कशाला आले आहेत हे इथे, हे लोक इथे आली की माझं डोकंच फिरतो, उगाच आले आहेत, काम धंदे नाहीत, येतात उठसूट इकडे येतात. आता मीराला आपल्या आई आणि भावंडांना बघून खूपच आनंद होतो. मीरा लगेच आपल्या आईला मिठी मारते, तर निरूपा ती लोकं आल्या आल्या त्यांचा अपमान करायला सुरुवात करते. आता मीराला समजतं की सासूबाई माझ्या आईचा आणि भावंडांचा अपमान करतायत, त्यांना खाली दाखवण्याचा प्रयत्न करतायत, त्यांची लायकी काढतायत. आता मात्र मीराला वाईट वाटत असतं, पण ती काहीच बोलत नाही, कारण निरूपाच्या तोंडाला कोण लागणार. निरूपा ही कधी कोणाला ऐकते का? ती तर नेहमीच दुसऱ्याला पाण्यात बघत असते. तिला फक्त तिच्यासाठी तिचा बबड्या आणि बबडीच फक्त महत्त्वाचे आहेत, बाकी कोणी नाही. तेवढ्यात सत्या येतो आणि आता सत्यासुद्धा ते ऐकतो आणि सत्याला देखील राग येतो, कारण ही निरूपा धूमकेतूच्या आई आणि भावंडांची लायकी काढत आहे, त्यांचा अपमान करत आहे. ते बघून सत्याला देखील राग येतो. आता सत्या म्हणतो, या निरूपाची ना चांगली जिरवली पाहिजे म्हणून. तेवढा तिथे पंकज आणि देविका येतात. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, आता हा फुसक्या बाहेर आला आहे, हा इथे थोडा वेळ थांबणार, परत कष्ट घेऊन तो घरात जाणार, त्याच्या रूममध्ये जाणार, रूममध्ये जाऊन तो स्वतःहून तो AC लावणार आणि मस्तपैकी ACची हवा खात लोळत पडणार. त्यानंतर ही बबडीसुद्धा तशीच, ही निरूपा पण तशीच रूममध्ये बसून नुसत्या ACची हवा खात असतात. हा फुसक्या तर नुसता दिवसभर लोळत पडलेला असतो, पण घर खर्चाला 1 रुपया देत नाही. महिन्याच्या शेवटी हा लगेच रडायला सुरुवात करतो की पैसे नाही. हा नक्की जॉबवर जातो की नाही हाच मला प्रश्न पडतो. हा नक्कीच नोकरी आहे की नाही याच्याकडे कळतच नाही. जर याच्याकडे नोकरी असती तर याने घर खर्चाला पैसे दिले असते. मला तर वाटतंय हा सगळ्यांना फसवतो, याच्याकडे नोकरीच नाही आहे, कृपया हा घर खर्च चालवायला देत नाही. आता सगळ्यांसमोर सत्याने पंकजची चांगलीच लायकी काढलेली असते. आता त्याच्यावर सर्वजण हसतात, मात्र निरूपा आणि देविकाला राग येतो. निरूपा काहीच बोलत नाही, कारण तिला आपला बबड्या कसा आहे हे माहीत असतं. तो खरंच कामाला जात नाही, घरात लोळत पडलेला असतो, त्यामुळे सर्वच जण गप्प असतात. आता सत्या सगळ्यांना एक गेम सांगतो आणि सर्वजण गेमच्या नादात असतात. त्या संधीचा फायदा घेऊन पंकज हा निरूपाच्या रूममध्ये जातो आणि म्हणतो, आता या घरात या मीराची माणसं आली आहेत, त्यामुळे मी जर हे पैसे चोरले तर माझ्यावर संशय येणारच नाही, त्या मीराच्या घरच्यांवरच संशय घेता येईल. त्या आनंदाने तो निरूपाच्या रूममध्ये येतो, कपाट खोलतो आणि कपाटातलं 1 लाखाचं पाकिट घेतो. 1 लाख रुपयाचं पाकिट तो खिशात घालतो. तेवढ्यात सत्या तिथे येतो आणि म्हणतो, काय करतोयस रे, चल खेळायला चल. आणि तो बाहेर येतो. बाहेर येतो तेव्हा सत्या त्याला म्हणतो, इथे काय उभा राहिलास, इथे उभा राहा. आणि त्याला असं तिकडे मागे खेचतो. तेव्हा लगेच त्याच्या खिशातून ते 1 लाखाचं पाकिट पडतं. आता सत्याचं लक्ष त्या पाकिटाकडे जातो. सर्वच जण त्या पाकिटाकडे बघतात आणि सगळ्यांनाच धक्का बसतो. सुधाकर गायकवाड म्हणतात, निरूपा हे 1 लाख रुपयाचं पाकिट आहे ना, मी तुला काल दिलं होतं. निरूपा म्हणते हो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, म्हणजे हे या फुसक्याच्या खिशातून बाहेर पडलं, म्हणजे फुसक्याने ते चोरलं आहे. मी काल बोललो होतो ना निरूपा हा चोरेल म्हणून, बघितलंस का बबडे, तुझ्या नवऱ्याने शेवटी घरात चोरी केलीच, त्याने ते 1 लाख रुपयाचं पाकिट चोरलंच. तेव्हा लगेच पंकज नाटकं करत बोलतो, नाही नाही मी नाही चोरलं, मी तर त्या रूममध्ये गेलोच नव्हतो, मी कशाला चोरू. आता सत्याला राग येतो आणि सत्या त्याला चांगलंच तुडतुड तुडवतो. आता देविका आणि निरूपा चांगल्याच हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.